रावेतमधील पंतप्रधान आवासचा गृहप्रकल्प रद्द, काय आहे कारण, चला जाणून घेऊया. न्यायालयीन प्रक्रियेमुळे विलंब झाल्याने पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने रावेत येथे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत उभारण्यात येत असलेला 934 सदनिकेंचा गृहप्रकल्प रद्द करण्यात आला आहे. आता नव्याने हा प्रकल्प राबवण्यात येणार असून या प्रकल्पाचा समावेश पंतप्रधान आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात करण्याची मागणी महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाकडे म्हणजेच म्हाडाकडे करण्यात आली आहे. रावेत येथील 2 हेक्टर जागेत हा प्रकल्प राबवण्यात आला होता. गृहप्रकल्प बांधकामाचा कार्यारंभ आदेश 30 मे 2019 ला देण्यात आला. एकूण 88 कोटी 25 लाख रुपये खर्चाचे काम इन्फ्रा कन्स्ट्रक्शनला देण्यात आले. या कामाची मुदत 2.5 वर्षे होती. या 6 पैकी 2 इमारतींचे काम पायापर्यंत पूर्ण झाल्यानंतर या प्रकल्पाविरोधात रावेत येथील एका व्यक्तीने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत झालेल्या भूसंपादनावर आक्षेप नोंदवला. उच्च न्यायालयाने कामास स्थगिती दिल्याने तेथील काम ऑक्टोबर 2020 पासून ठप्प होते. 4 वर्षे न्यायालयीन प्रक्रिया सुरू होती. सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाने याचिका निकाली काढत काम सुरू करण्यास 1 ऑक्टोबर 2024 रोजी परवानगी दिली आहे. त्यामुळे या प्रकल्पाचा मार्ग आता मोकळा झाला आहे. मात्र 4.5 वर्षे हे काम बंद असल्याने या प्रकल्पास विलंब झाला. आवास योजनेची मुदतही डिसेंबर 2024 पर्यंतच आहे. या मुदतीत काम करणे शक्य नसून बांधकाम साहित्याची भाववाढ देखील झाली आहे. त्यामुळे हा प्रकल्प रद्द करण्याची नामुष्की पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनावर ओढवली आहे. या सदनिकांसाठी 27 फेब्रुवारी 2021 रोजी सोडत काढण्यात आली. नागरिकांकडून 5,000 रुपये शुल्क घेण्यात आले. मात्र हा प्रकल्प न्यायालयीन प्रक्रियेत अडकल्याने अपूर्ण राहिला. आता या प्रकल्पाचा मार्ग मोकळा झाला असतानाच येथील सदनिकांचे भाव वाढणार आहेत. त्यामुळे सोडतीमध्ये निश्चित झालेल्या 934 लाभार्थ्यांचे काय होणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.